Jai Shri Krishna.
Radhe Radhe! Amazing, yeah, it's a, a lot of people, like everybody happy, a lot of colors, uh, everything is like going on, like like uh, I don't know how to explain. It's I mean, first time, yeah, first time to go.
First time. हो, Holi खेळता खेळता आपल्यामध्ये एक हिरो आलेला आहे. तुम्हाला त्यांना तुम्ही टीव्ही आणि युट्यूब वरती बघितलेला असेल आणि इंस्टाग्राम आणि रील्स वरती पण सुद्धा बघितलेला असेल. या अनिरुद्धाचार्य महाराजांचं नाव आहे महाराजांचा श्रीकृष्ण जन्मभूमीमध्ये. आणि हा समोरचा पाहू शकता तुम्ही श्रीकृष्ण जन्मभूमीचा गेट आहे. समोर पाहू शकता तुम्ही होलिका आहे आणि भक्त प्रल्हादला बघा इकडे घेऊन तुम्हाला स्टोरी जायला नाही दिला कारण की खूप स्ट्रिक होता. त्याच्या जेलमध्ये जन्म झाला श्रीकृष्ण. ती जेल बघितली, मंदिर आपला तोडलं आणि वरती ना असा दर्गा असते किंवा मस्जिद असते त्या टाईप मधला बनवलाय. बोलो बाके बिहारी लाल की जय. जय श्री कृष्ण, राधे राधे. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्हा सर्वांना मथुरा वृंदावनातून राधे राधे. आपण आज चाललोय मथुऱ्यालाच, म्हणजे द्वारकाधीश टेम्पलमध्ये. तिथून निघणारे डोळा निघणारे जो चतुर्वेदी समाजाचा डोळा आहे ना, आजची तारीख तेरा तारीख आहे, म्हणजे आज होलिका दहन सुद्धा आहे. मग जिथे जिथे बऱ्याचशा ठिकाणी आज होलिका पेटवतील, मोठ्या मोठ्या होलिका दहन होतील. आणि उद्या असणारे रंगपंचमी पूर्ण भारत देशामध्ये, पण इथे वृंदावनमध्ये चाळीस दिवसाची होळी असते आणि खूप मजा येते. मी तर एवढा म्हणजे इथे एन्जॉयमेंट सुद्धा करतोय आणि इकडं मंदिरात रोजचे दर्शन, प्रत्येक ठिकाणी जाणं, अद्भुत लोकं भेटतात, संत महंत लोकं भेटतात, कथा चालू आहे, प्रवचन चालू आहे. खूप खूप म्हणजे प्रवचन वगैरे ऐकून ऐकून एवढं बरं वाटतं ना. त्याच्यानंतर तुम्हाला सर्व काय केल्यानंतर तुम्ही फक्त मंदिरात अर्धा एक तास बसा, ते पण खूप भारी वाटतं खरोखर. आता आपण निघतो इथून आणि हो, आज आपण जाणार आहे रा कृष्ण जन्मभूमीला, जिथे तुम्हाला म्युझियम सुद्धा आहे असं मी बघितलेलं आहे. सो आपण ते पण आता कव्हर करूया आणि श्रीकृष्णाच्या जन्मस्थानमध्ये अजून काय काय आपल्याला बघायला भेटतं ते सर्व आपण बघूया. सो चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि सर्वात पहिला चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. बोला राधे राधे. चला फाईन, आलोय आपण आता श्रीकृष्ण जन्मभूमीमध्ये आणि हा समोरचा पाहू शकता तुम्ही श्रीकृष्ण जन्मभूमीचा गेट आहे. इथून जाणार आपण आतमध्ये आणि बरीचशी ट्रॅफिक लागलेली आहे कारण की आज आहे होलिका दहन. होलिका पेटवणार आहे. तुम्हाला इथं आज होलिका दहनचं सर्व बघायला भेटणार आहे. आणि मस्त इथं ट्रॅव्हलिंगचा काही जास्त चार्जेस नाही आहे. वीस ते तीस रुपयामध्ये आपण आपल्या प्रत्येक स्टॉपला पोहोचू शकतो. एका स्टॉपवरून दुसऱ्या स्टॉपला जायला फक्त तुम्हाला वीस ते तीस रुपये एवढेच किंमतचे पैसे लागतात.
आणि जास्त काय हे नाही आणि खाण्यापिण्याची पण सुविधा खूप चांगली आहे. तर जाऊया आपण पहिला कृष्णभूमी जन्मभूमीच्या आतमध्ये. आणि इकडं सावध राहायचं म्हणजे माकडांपाशी बघा हे वाहणार आहेत ना, यांच्यापासून जरा सावध राहायचं, कारण की कधी पण तुमच्या हातातली वस्तू कधी पण पळून घेऊन जातील. बोला राधे राधे. आलोय गेट नंबर एक ला, म्हणजेच आपल्या श्रीकृष्ण जन्मभूमीच्या आतमध्ये गेट नंबर एक मध्ये आलोय. आणि एक मधून आल्याच्यानंतर तुम्हाला सर्वात पहिला रथ बघायला भेटतोय, जिथे महाभारतामध्ये या रथचा वर्णन आपल्याला बघायला भेटतो. तुम्ही मागे पाहू शकता अर्जुन आहेत आणि पुढं सारथी म्हणून तुम्ही पाहू शकता कोण आहेत, आपले श्रीकृष्णजी. आणि ठीक त्यांच्या वरती फ्लॅग वरती बजरंग बली बघायला भेटतंय. तर तुम्हाला सर्वांना माहिती असेल की महाभारतमध्ये महाभारतमध्ये भगवान म्हणजे आपले जे बजरंग बली आहेत भोले, त्यांचा सुद्धा वर्णन आहे महाभारतामध्ये. रामायणमध्ये तर आहेतच, पण त्यांचा सुद्धा वर्णन महाभारतामध्ये, ज्यांना स्टोरी माहिती असेल तर नक्कीच, तर ते सुद्धा महाभारतामध्ये कुरुक्षेत्रामध्ये महाभारताचा जेव्हा युद्ध चालू होता त्या टायमाला त्या युद्धामध्ये होते. आणि हे असं त्यांचं बनवून ठेवलेलं आहे. आणि आपण चालू आता आतमध्ये गेटच्या इथं चेक पॉईंट आहे, चेक पॉईंट वरून जाऊया मंदिराच्या आतमध्ये. आतमध्ये तरी जायला नाही दिला कारण की खूप स्ट्रिक्ट होता. तुम्ही इलेक्ट्रिक वा वस्तू किंवा बॅग पण नाही घेऊन जाऊ शकत, पॉकेट पण नाही घेऊन जाऊ शकत. तुम्ही विचार करा, काही जाऊ घेऊन जाऊ नाही दिला. आणि खूप भारी होतं, पण आतमध्ये बघून आलो. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही जेल बघितली, जे जिथं कंसच्या मोठी जेल, म्हणजे कंस मामाचा ना जाम मोठा जेल होता आणि त्याच्यामध्ये त्या जेलमध्ये जन्म झाला श्रीकृष्ण, ती जेल बघितली. त्याच्यानंतर आतमध्ये अजून एक दिलचस्प गोष्ट सांगतो. आतमध्ये औरंगजेबाने विचार करा, औरंगजेब जेव्हा सोळाशे किंवा साडे सोळाशे कधी आला असेल, त्यांनी मंदिर आपला तोडलं आणि वरती ना असं हे बनवलंय, गु गुब गुबंद बनवलंय, म्हणजे पा याच्या पा म्हणजे मुसलमान लोकांचं जे हे असतं ना, दर्गा असते किंवा मस्जिद असते, त्या टाईपमधला बनवलाय. पण ते नशीब आता आपल्या सरकारने, गव्हर्नमेंटने ते आपल्या अंडर घेतलंय. पण केस चालू आहे. पण तुम्हाला इथं कुठेतरी फोटो इमेजेस दिसत असतील ज्यांनी तुम्हाला समजेल की आतमध्ये कसं मंदिर हे केलेलं आहे. आणि तुम्हाला आतमधली जेल पण बघायला खूप भारी वाटेल. नक्की तुम्ही या. आणि आतमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला सांगू, हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये किती काय गोष्टी आहेत ना, ते सर्व सर्व आतमध्ये ना एक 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 पेंटिंग केलेले आहेत. त्यानंतर विष्णू अवतार किती आहेत, दहा विष्णू अवतार आहेत, ते सुद्धा तुम्हाला इकडे सर्व बघायला भेटतात. आणि आतमध्ये आल्यानंतर होली खेळायला, त्यानंतर एक गुफा होती, ज्या गुफामध्ये श्रीकृष्णांच्या लीला आहेत त्या सर्व दाखवलेल्या आहेत. म्हणजे बऱ्याचशा काय गोष्टी आम्ही तिकडे बघितल्या. नंतर पुढे चालत गेलो, जिथे म्हणजे वरतून आपल्याला नदी दिसते, म्हणजे किल्ल्याच्या मागच्या साईडून जी मथुरा नदी आहे ती दिसते, तो पण सुद्धा व्ह्यू बघितलेला. म्हणजे बराचसा काही आहेत आणि व्ह्यू खूप खूप छान छान होता आणि मन प्रसन्न झालं बघितल्यानंतर. सो आपण असं चाललोय पुढे, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बाकीचे जे पण काही गोष्टी असतील सर्व इकडे तुम्हाला डिस्प्लेला दिसल्याच असतील. तर चला, राधे राधे.
आता आलो आपण अ, यमुना घाटच्या जवळ, म्हणजे द्वारकाधीश टेम्पलच्या इथं. आणि इथं आल्याच्या नंतर जसं तुम्हाला सांगितलं मी सुरुवातीला की आज होलिका दहन आहे आणि समोर तुम्हाला होलिका आणि भक्त प्रल्हाद यांची मूर्ती बघायला भेटते, ते म्हणजे आर्टिफिशियल मूर्ती. तुम्हाला पुढे ना पुढे जाऊन दाखवतो. पहिला तर या चौराहा आहे हा आणि चार रस्त्यावर खूप ट्रॅफिक असते, खूप म्हणजे एकदम खूपच जास्त ट्रॅफिक. मी तुम्हाला समोर दाखवतो. इकडे पाहू शकता तुम्ही होलिका आहे आणि भक्त प्रल्हादला बघा इकडे घेऊन. तुम्हाला स्टोरी माहिती असेल होलीची की होलिका याला वरदान होता, होलिका आहे ना राक्षसनी होती की तू काही पण चांगला कार्य कर, काय पण चांगला करशील तर तुला हो कधीच अग्नीमध्ये तू जळशील नाही. पण हे भक्त प्रल्हादला घेऊन ती बुरा काम करत होती, त्याच्यामुळे चुकीचं काम केल्यामुळे ती जळून गेली होलिका. आणि हे पूर्ण होलिका आणि इथं भक्त प्रल्हाद असं बनवलं, असं पूर्ण टप्प्याटप्प्याला तुम्हाला इकडे या साईडला बघायला भेटणार आहेत. आणि आपण चाललो आता आतमध्ये, जिथं थोड्याच वेळात आता तुम्हाला डोळा निघायला बघायला भेटणार आहे. खूप भारी होईल तिकडे बघायला. नक्कीच तयाऱ्या चालू झालेल्या आहेत आणि ट्रॅफिक लागलेली आहे चौराह्यावरती. बघा या साईडला पूर्ण हा चौराहा आहे आणि हा एंट्री पॉइंट आहे. चला फायनली आता आपण आलो आहे मथुरा घाटवरतीच, म्हणजे यमुना घाटवरती आलोय, जिथून चतुर्वेदी समाजाचा डोळा निघणार. आणि डोळा तुम्हाला माहिती आहे खूप भरभराटून होणार आहे. तुम्ही स्टोरी तर बघितली असेल सुरुवातला, पण आपल्याला इथे भेटलेले काही मित्र from Russia and from Indonesia. Yes, hello brother.
Hi, hi guys. Happy Holi.
Yeah yeah happy Holi. What's your name brother?
Happy Holi. My name is Pasha.
Yo, what's your name sister?
Rania.
Grania. Oh, what's your name? Good name, good name.
Yeah. <laughs> Thank you.
I have a question.
Okay.
What is your experience Mathura in Holi?
Oh, it's amazing. Yeah, it's a, a lot of people, like everybody happy, a lot of colors.
Colorful.
Uh, everything is like going on, like, like uh, I don't know how to explain.
Dance.
It's amazing. It's so happy moments here.
Wo-
So many people, like so many cows, and yeah.
Yeah.
It,
Authentic.
Yeah. And you also every year come Holi?
sorry?
No, first time.
First time.
First time, yeah, first time to go Holi.
Oh, okay, okay. Where you from?
From Russia.
You sister? Your Indian, Indonesia, Indian brother, sister.
Indonesia.
You know what?
Yeah.
Your currency printing in note.
Yeah, it's old.
Lord Krishna, Lord Ganesha, Lord Ganesha.
Yeah, I know it's old back notes actually. Yeah.
Yeah, there is a. Yo, nice to meet you.
Thank you so much. Nice to meet you.
Thank you. Nice to meet you, sister.
Yeah, nice to meet you.
Thank you. Happy Holi!
Happy Holi.
Happy Holi! Jai Shri Krishna!
Radhe Radhe.
तर होळी खेळता खेळता आपल्यामध्ये एक हिरो आलेला आहे, तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात हिरो दाखवतो तुम्हाला. विद्युत जमाल हिरो आलेला, हिरो ज्या होळी खेळता खेळता त्या होळी खेळण्यासाठी.
साहेब साहेब धक्का मुक्की ना करे, ठंडाई बहुत है, थोड़ी पिएंगे तो नहीं बचेगी।
चाललोय होलीला आणि इथं बरीचशी लोक आहे बघा, लहान मुलं इथे किती आहे या साईडला. आणि तिकडं आपला जो आता होलोंगा चालू होणार आहे डोला थोड्याच वेळात. आता पोलीस प्रोटेक्शन बसलेले आहे आणि बरेचशी लोक इथं आज सर्व मार्केट बंद झालेलं आहे, सर्व सर्व मार्केट बंद झालेलं आहे आणि इथं होलीची तयारी चालू झालेली आहे. हे बघा इकडं, ए क्या हुआ दोस्त, ए आंख में गया. चला या साईडला चालू आहे आणि इकडं होळी थोड्याच वेळात चालू होऊन जाईल. खूप डेंजर होळी चालू आहे, तर तुम्ही पाहू शकता एकदम होळी म्हणजे झकास, एकदम डेंजर चालू आहे, एकदम एकदम म्हणजे धुवाधार. आणि पंजाब वरून गाड्या आलेल्या आहेत इथं होळी करण्यासाठी. या साईडला पाहू शकता तुम्ही बघा, इकडे पण गाड्या आहेत आणि तिथे हिरो आहे विद्युत मध्ये दिसतोय कमांडो मूवी मधला आणि हिरो खूप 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 जबरदस्त चालू आहे होळी. बोला राधे राधे.
तुम्ही बघितलं असेल बरचसं जोरू शोरूमध्ये सर्व डी जे होता. आणि इथं आहेत होलिका, कारण की रात्री होणारे होलिका दहन. आणि या साईडला पाहू शकता तुम्ही प्रॉपर, म्हणजे जेवढे पण गली असतात ना, प्रत्येक गलीमध्ये इकडं असं बघायला भेटतं. सर्व होलिका दहन करतात आणि प्रॉपर बनवून ठेवतात. तिकडे भक्त प्रल्हाद बघा, असे खूप सारे, म्हणजे प्रत्येक चौराहा प्रत्येक गलीमध्ये आपल्याला हे सर्व बघायला भेटतं. सो आपण आता चाललोय गिरिराजजी महाराजचे दर्शन करायला आणि त्याच्यानंतर अजून कुठले मंदिर असेल ते सर्व पण आपण दर्शन करूया. आणि हे सर्व गाव ठिकाणी वाटतं, खरोखर खूप बघायला एकदम भारी वाटतं, कारण की इथं आल्याच्या नंतर बोला राधे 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 राधे. आणि पाऊस पडतोय वृंदावनमध्ये, खूप सारा पाऊस पडलाय, पण मथुरेमध्ये ठेम ठेम पाऊस पडतोय. आणि आज आहे होलिका दहन आणि होलिका दहनला पण पाऊस पडतोय, म्हणजे काय अद्भुत नजारा असेल. होलिका इथे जळते, पेटते आणि पाऊस पण पडतोय. पण आपण आलो आता इथं कुंडमध्ये, पोत्रा कुंडमध्ये आलो. इथं आहे बघा पोत्रा कुंडमध्ये थोडेच वेळा इथं लेझर शो वगैरे चालू होणार आहेत. आणि हा कुंड बघा किती भव्य आणि दिव्य दिसतोय, बघा किती भारी दिसतोय, खरोखर खूप भारी दिसतोय पोत्रा कुंड. या साईडला पाहू शकता तुम्ही. आणि एक नंबर कुंड आहे. जय बोलो राधे राधे. बघा इथं पाऊस वगैरे पडतोय, खरोखर खूप छान दिसतोय हा पोत्रा कुंड, तुम्ही पाहू शकता. आणि आता लेझर शो चालू झाला एवढ्यात. हे बघा हे साईडला पाऊस पडतोय, त्याच्या पहिलाच एक नंबर. हे बघा तुम्हाला पाण्यात तुम्हाला झूम करून दाखवतो मी, बघा पाऊस पडतोय, बघा कसं पाऊस पडतोय आणि लेझर लाईट शो चालू आहे. खूप भारी, खरोखर लय भारी. बोला राधे राधे. चला गौरी गोपाल आश्रम मध्ये आलो आणि आल्याच्या नंतर इथं क्राऊड बघू शकता तुम्ही. गौरी गोपाल आश्रम मध्ये या महाराजांना तुम्ही टीव्ही आणि युट्यूब वरती बघितलेलं असेल आणि इंस्टाग्राम आणि रील्स वरती पण सुद्धा बघितलेलं असेल.
आइए आते जाइए प्रणाम करते हुए।
या साईडला अनिरुद्धाचार्य महाराज आहेत समोर आणि सर्वांना परफेक्ट भेटतात.
अपना मोबाइल, बैग, पर्स, सोना चांदी संभाल करके रखिएगा, स्वयं सुरक्षा।
हे बघा या साईडला पाहू शकता तुम्ही या महाराजांना
हे बघा, खूप मोठे महाराज आहेत ते वृंदावन मधले सर्वात प्रेमानंद महाराज नंतर हेच येतात. तुम्ही पाहू शकता अनिरुद्धाचार्य महाराजांचं नाव आहे महाराजांचा. आणि आता सर्वांना भेटत इकडे लाईन लागलेली, क्राऊड भरलेलं आहे पूर्ण. या साईडला पाहू शकता तुम्ही, हे बघा इकडे पाहू शकता तुम्ही. आणि यांची गौशाला आहे. त्याच्यानंतर हे रोजचे दहा ते पंधरा हजार लोकांना जेवण फ्रीमध्ये वाटतात. त्याच्यानंतर राहण्यासाठी वृद्धाश्रममध्ये लोकांसाठी फुल सोय असते यांची. आणि यांचा खूप मोठा गौशाला, त्यानंतर वृद्धाश्रम बराचसा मोठा आहे, म्हणून यांना सर्व एवढं मानतात. आणि नक्कीच मी समोर येणार बघतोय, खूप भारी वाटतंय, खूप छानसा.
यहाँ पर चल रही सेवा में अंकित
चला बोला राधे राधे.
यहाँ से।
गौरी गोपाल आश्रममधून आलो आणि तुम्ही बघितलं की त्या आश्रममध्ये लोक दहा ते पंधरा हजार लोक रोज जेवतात आणि सकाळपासून ते रात्रीपर्यंत जेवण चालू असतं. सकाळी आठच्या नंतर तुम्हाला तिथं नाश्ता असेल, नंतर दुपारी जेवण आणि झोप पण आली खूप. तुम्हाला माहिती आहे तिकडे दुपारपासून म्हणजे नाश्ता झाला ना का त्याच्यानंतर दहा अकराच्या नंतर जो जेवण चालू असतो ना, एवढा मोठ्या प्रमाणात जेवण असतं ना खूप. आणि त्यांची गौशाळा पण दोन आहेत, जे एक गौरी गोपाल आश्रमच्या समोर आहेत आणि दुसरी एक त्या साईडला आहे, म्हणजे स्टार्टिंगच्या पॉईंटला अटलला चुंगीच्या पुढे आल्यावरती. आणि खरोखर खूप सेवा करतात. आणि ठीक आपण जिथे क व्हिडिओ बघितले तुम्ही महाराजांना, त्याच ह्याच्यामध्ये आश्रममध्ये दोन फ्लोअर, दोन का तीन फ्लोअरचे काहीतरी वृद्ध आश्रम आहे. म्हणजे तिकडं डोकरी लोकं असतात, वृद्ध आश्रम लोकं असतात ना, त्यांची सेवा वगैरे पण करू शकतो आपण. जर आपल्याला पॉसिबल झालं तिकडे जायला तर आपण तिकडे पण जाऊया. आणि आज तुम्ही व्लॉग बघताय म्हणजेच आज होली आहे आणि होलीचे तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि इकडची होली तर काय भाई तुम्ही रोजच बघताय किती मजा आहे. आणि आपण अजून चार दिवस म्हणजे सतरा तारखेपर्यंत आहोत, सतराचे आपल्या आपण घरी पोहोचूया, म्हणजे सतरा तारखेपर्यंत घरी आपण पोहोचूया. कारण की होळी तर आता पंधराला संप, होळी आपली इथं पंधरा सोळाला संपून जाते प्रॉपरली. अशी तर होळी बावीस तारखेपर्यंत असते, पण पंधरा सोळाला इथं प्रॉपर संपून जाईल. मग आपण तेव्हा निघूया घरी यायला. आणि खूप भारी वाटतंय की होलिका दहन त्यानंतर बघितलं. आणि आज होली आहे आणि आज तर होली म्हणजे आज संपूर्ण भारतामध्ये आज चौदा मार्चची होली आहे. तुम्ही बघताय जेव्हा ब्लॉग, खूप मजा येईल आणि तुम्हाला सर्वांना पण हॅप्पी होईल आणि तुम्ही पण एन्जॉयमेंट करा. चला राधे राधे. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. राधे राधे.